नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा मंदार जो आहे त्याला खूप त्रास होत असतो, कारण त्याने सुरणाचा हलवा खाल्लेला असतो आणि कावेरीने आणि विद्याने प्लॅन करून हा हलवा ह्या आपल्या मंदारला खायला दिलेला असतो. त्यानंतर इकडे मंदार बोलतो की मला निघावं लागेल, खूप अर्जंट मीटिंग आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती बोलते की बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये आता ही विद्या आणि कावेरी जो काही ह्या मंदारचा फोन आहे तो देण्यासाठी जातात, परंतु समोर एका भांड्यामध्ये थोडंसं गुलाबाच्या पाकळ्यांचं पाणी असतं आणि त्या पाण्यामध्येच तो मोबाईल पडतो. आता हे सर्व बघून कावेरी आणि विद्या तोंडाला हात लावतात आणि हा मंदार तर खूप टेन्शनमध्ये येतो. घरातील सर्वजण या मंदारकडे आणि कावेरीकडे बघू लागतात. त्यावेळेस इकडे विद्यावहिनी तर आपले दोन्ही हात तोंडाला लावतात. पौर्णिमा काकू लगेच बोलते की आता फोन पाण्यात पडला, आता काय करायचं. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की सॉरी सॉरी असं म्हणत कावेरी तो पाण्यामधून फोन बाजूला काढते. तो पूर्ण पाण्यामध्ये ओला झालेला असतो. मंदारला खूप त्रास होत असतो, त्याला खूप अंगाला खाज येत असते. यश हा कावेरीकडे बघतो. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी मंदारला बोलते की तुम्ही एक काम करा, हा फोन तांदळामध्ये तीन चार तास ठेवा, घरी गेल्यानंतर तो क्लिअर होईल असं कावेरी ही सर्वांसमोर मंदारला बोलते आणि त्याचा जो काही फोन आहे तो आपल्या साडीच्या पदराने पुसून देते. त्यावेळेस इकडे सर्वजण कावेरीकडे बघतात. मंदार तो फोन आपल्या हातात घेतो आणि कावेरीला thanks असं बोलतो. त्यावेळेस कावेरी आता थोडंसं मंदारकडे बघते आणि हसू लागते, कारण तिने हा प्लान केलेला असतो. पौर्णिमा काकू आणि सुलक्षणा खूपच टेन्शनमध्ये येतात. आता मंदार सर्वांसमोर हात जोडतो आणि बोलतो की येतो मी. यश त्याला बाहेर पोच करण्यासाठी जातो. तर निशा जी आहे ती आता कावेरी वहिनीकडे बघते आणि सुलक्षणा आता कावेरीसमोर येते आणि बोलते की तुम्हाला एक काम धड करता येत नाही काय, तर तुम्ही त्यांना काय बोलल्या की तीन चार तास तांदळामध्ये डब्यात ठेवा, त्यांना महत्त्वाची मीटिंग आहे, ते काही रिकामटेकडे आहेत का फोन तांदळात ठेवून बसायला? नुसता मनस्ताप दिलाय त्यांना तुम्ही, किती त्रास होईल ह्या गोष्टीचा त्यांना. तेवढ्यामध्ये विद्या आणि कावेरी ह्या सुलक्षणाला बोलतात की मॉम चूक झाली आमची. सुलक्षणा बोलते की तुमच्यावर विश्वास ठेवला, जबाबदारी ठेवली, ही चूक माझी झाली, तुमची नाही. तेवढ्यामध्ये धर्माधिकारी लगेच बोलतात की अहो मंडळी शांत बसा. काका असं सुलक्षणाला जेव्हा बोलतात तेव्हा सुलक्षणा काकांकडे बघते. काका बोलतात की जाऊ द्या, चुका होत असतात, माणूसच आहे. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा ही काकांना बोलते की तुम्ही एक काम करा, सराफांना बोलवा की इथे यायला किती वेळ आहे अजून. तेवढ्यामध्ये इकडे विद्या आणि कावेरी एकमेकीकडे बघतात. सुलक्षणा पण तेथून जाते. तेवढ्यामध्ये आता विद्या जी आहे ती कावेरीला हळूच धक्का देते आणि लगेच बोलते की आता दिगंबर नक्की येईल ना? धावत पळत आता तो दिगंबर धावत पळत येईल असं. पण इकडे ही जी काही आपली कावेरी आहे ती विद्याला सांगत असते आणि बोलते की बघा तुम्ही आता काय होतं ते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की जे काही सराफ काका हे घरी येणार असतात ते घरी सर्व दागिने घेऊन येतात आणि सर्व दागिने ह्या धर्माधिकारी कुटुंबातील महिलांना दाखवू लागतात आणि बोलतात की बघा तुम्हाला कुठले चॉईस होतात ते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की मला तर अंगठ्या खूप आवडल्यात. तर यामिनी काकू बोलते की एंगेजमेंट झाली मग अंगठ्या कशाला लागतात. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा आणि घरातील सर्वजण ते दागिने बघत असतात. तेवढ्यात काका या कावेरीला बोलतात की कावेरी तुला बघ एखादी अंगठी आवडली तर घेऊन टाकूयात. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की मला नको काका अंगठी. तेवढ्यामध्ये काका बोलतात की अगं निशाचं लग्न आहे, ह्या घरातील मोठी सून आहेस तू, मानाने नको का तुला काहीतरी. तेवढ्यामध्ये कावेरी नाहीच बोलत असते. आता ही विद्यावहिनी कावेरीला बोलतात की अहो घ्या वहिनी एखादी अंगठी. तेवढ्यात आता सुलक्षणा खूप वाकड्या नजरेने कावेरीकडे बघते. आता कावेरी अंगठी चॉईस करण्यासाठी समोर येते तर यश कावेरीकडेच बघत राहतो आणि समोर ज्या काही अंगठ्या ठेवलेल्या असतात त्या सर्व अंगठ्या आता कावेरी बघू लागते आणि त्यातील जी एक अंगठी आहे ती हातामध्ये घेते आणि आपल्या बोटामध्ये घालून बघत असते. खूप सुंदर अंगठी असते ती. यशचं पूर्णपणे लक्ष कावेरीकडेच असतं. दुसरीकडे घरातील ज्या काही बाकीच्या महिला आहेत त्या बाकीचे दागिने बघू लागतात. तेवढ्यामध्ये यश हा फोनवर बोलण्याचं नाटक करू लागतो. यश लगेच मोबाईल कानाला लावतो आणि नाही नाही नको नको असं म्हणू लागतो. तेव्हा कावेरीचं लक्ष यशकडे जातं. तेवढ्यामध्ये आता यश ह्या फोनवर बोलतो की अजून काही ऑप्शन असेल तर बघा. तर कावेरी ती अंगठी खाली ठेवून देते आणि दुसरी एक अंगठी आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. त्यावेळेस यश लगेच बोलतो की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, मस्त आहे एकदम असं. पण हा यश जसं फोनवर बोलण्याचं नाटक करू लागतो, परंतु ती अंगठी ही आपल्या चॉईसची घ्यावी असं यशच्या मनाला वाटत असतं. आणि खरोखर आता कावेरीने अगदी सुंदर ती अंगठी यशच्या चॉईसची घेतलेली असते. इकडे निशा, पौर्णिमा काकू, विद्यावहिनी ह्या सर्व जे दागिने आहेत ते सर्व बघू लागतात. त्यानंतर आता इकडे कावेरीने जी काही चॉईस केलेली अंगठी असते ती ह्या मंदारला दाखवते आणि बोलते की ही ठीक आहे का. तेव्हा कावेरी आता त्या सराफांना विचारते की हिची काय प्राईस आहे. तर ते सराफ बोलतात की आजच्या रेटप्रमाणे सव्वा लाख रुपये किंमत आहे तिची. तर कावेरी पुन्हा ती अंगठी तिथे समोर ठेवून देते आणि बोलते की नाही नको मला ती अंगठी. आता यश जो आहे तो ती अंगठी आपल्या हातात घेतो आणि बघू लागतो. सर्वजण आता यशकडे बघत राहतात. यामिनी लगेच बोलते की यश, मकरंद रावांसाठी जेंट्स अंगठी घ्यायची आहे, तू लेडीज अंगठी कशाला बघतो असं पण यामिनी आता ह्या आपल्या यशला बोलत असते. तेव्हा सुलक्षणा खूप हसू लागते. तेवढ्यामध्ये विद्या लगेच बोलते की आता एकदा वंशचं लग्न झालं की मग भाऊजींची लाईन क्लिअर बरं का.
असं विद्यावहिनी जेव्हा बोलत असतात तेव्हा सुलक्षणा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते, यश पण बघत राहतो. आता ही कावेरी जी आहे ती यशकडे बघते आणि निशाचं लक्ष त्या दोघांकडे जातं. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा यशला बोलते की काय काय विचार चालू आहे मग? परंतु यश या कावेरीवरच प्रेम करत असतो, त्याला जिथे तिथे ती कावेरीच दिसत असते आणि आपलं लग्नसुद्धा कावेरीशीच व्हायला हवं असं पण यशच्या मनाला वाटू लागतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की कावेरी जेव्हा यशला बोललेली असते की तुम्हाला नेमकं कशी बायको हवी आहे, तेव्हा यश जो आहे तो या कावेरीकडेच बघत राहतो. कावेरी पुन्हा यशला विचारते की सांगा ना नेमकं तुम्हाला कशी बायको हवी आहे, तेव्हा हळूच यश बोलतो की अगदी तुमच्यासारखी. तेव्हा कावेरी बोलते की तुम्ही आत्ता काही बोलल्यात का? तेव्हा यश बोलतो की तुम्ही आत्ता काही ऐकलं का? इथे आता कोण होतीस तू, काय झालीस तू, हे थोडंसं म्युझिक जे आहे ते दाखवण्यात आलेलं आहे आणि यश खूप खुश होऊन आपल्या कावेरीकडे बघत राहतो. त्यावेळेस आता कावेरी जी आहे ती यशला बोलते की अहो तुम्ही नुसते माझ्याकडे बघताय, नेमकं तुम्हाला कशी बायको हवी आहे ते तर सांगा ना. तेव्हा आता यश पुन्हा कावेरीला बोलतो की अगदी तुमच्यासारखी बायको हवी आहे मला, असं यश आता कावेरीला जेव्हा बोलतो तेव्हा कावेरी खूप खुश होते. त्यानंतर इकडे कावेरी आणि यश जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा जी आहे ती यशकडे बघते, विद्यावहिनी पण यशकडे बघतात, काका पण यशकडे बघत राहतात. त्यावेळेस आता यश लगेच आपल्या आईकडे बघतो आणि लगेच बोलतो की माझ्या आईचा माझ्यापेक्षाही जास्त आदर करणारी बायको हवी आहे मला, माझ्या मनामध्ये काय चाललंय हे न सांगता ओळखणारी, असं पण इकडे हा यश जो आहे तो आपल्या आईसमोर बोलत असतो. जेव्हा माणसाला ताण लागते ना तेव्हा न मागता पाणी देणारी बायको मला हवी आहे, असं पण इकडे हा यश जो आहे तो आपल्या आईसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये विद्यावहिनी बोलतात की डोळे बंद केल्या की जिचा चेहरा डोळ्यासमोर येतो ती बायको तुम्हाला हवी आहे, असं पण इकडे ही जी काही आपली विद्यावहिनी आहे ती बोलत असते. दुसरीकडे यश आणि जे काही कावेरी आहे ते एकमेकांकडे बघतात आणि सुलक्षणा आणि ही पौर्णिमा काकू ह्या दागिने चॉईस करत असतात. तेवढ्यामध्ये ही कावेरी जी आहे ती आपल्या यशला बोलते की तुम्ही उशिरा आले तर मा काळजी करता, थोडं लवकर या. त्यावेळेस यश बोलतो की हो येईल लवकर. तेव्हा कावेरी यशकडे बघते तर यश बोलतो की येईल लवकर. आता यश जो आहे तो कावेरीकडेच बघत राहतो आणि कावेरी यशकडे बघत राहते. त्यानंतर यश या कावेरीकडे बघत राहतो आणि कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते आणि यश आता थोडासा लाजतो आणि लगेच तेथून निघून जातो. इकडे ह्या मंदारचे बाबा जे आहे ते मंदारला भेटण्यासाठी आलेले असतात. ते मंदारला बोलतात की अरे तुला एवढा कुठला प्रॉब्लेम आला, तुम्हाला एस एम एस करून इथे बोलावलं. तेव्हा मंदार बोलतो की नाही नाही मी नाही बोलावलं तुम्हाला कुठे. तर दुसरीकडे आता सुलक्षणाने दोन ब्रेसलेट जे आहे ते चॉईस केलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की त्यांना कॉल करून विचारा ना. तर यामिनी बोलते की त्यांचा फोन पाण्यात पडलाय, काय करायचं. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी लगेच बोलते की आपण त्यांच्या घरी जाऊयात आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस पण करूयात, असं कावेरी ही सुलक्षणाला बोलते. तेवढ्यामध्ये काका बोलतात की ही तर खूप बेस्ट आयडिया आहे मंडळी, तुम्ही मी आणि कावेरी आपण तिघे मिळून त्यांच्या घरी जाऊयात, असं पण काका आता सुलक्षणाला बोलत असतात. तेव्हा कावेरी पण खूप खुश असते. तेव्हा सुलक्षणा बोलते की ठीक आहे, जाऊयात आपण. तेव्हा आता इकडे कावेरी ही आता ह्या काकांबरोबर या मंदारच्या घरी जाण्यासाठी तयार होते. इकडे विद्यावहिनी बोलतात की प्लान सक्सेसफुल झाला, असं पण विद्या कावेरीकडे बघत हळूच बोलते. दुसरीकडे आता कावेरी जी आहे ती या काकांबरोबर जाण्यासाठी तयार होताना इकडे रूममध्ये येते. तेव्हा आता इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता मला एक म्हणायचं, यशला सुद्धा माझ्याबरोबर घेऊन जायचं आहे, ते दिगंबरला लगेच ओळखतील, कारण कोकणात असताना दिगंबर जेव्हा घरी गुंड घेऊन आला होता हे सुद्धा सर्वांना समजेल, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते आणि पटकन यशला कॉल करते. तेवढ्यामध्ये इकडे मंदार या दिगंबरला बोलतो की इथे जर कुणाला कळलं ना की आपण दोघे इथे आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर दिगंबर बोलतात की नेमकं काय प्रॉब्लेम होऊ शकतो, आपण बाप लेक आहे ना. तेवढ्यामध्ये मंदार बोलतो की नाही नाही, तुम्ही इथून निघा बाबा आत्ता. तेव्हा आता इकडे मंदार लगेच या बाबांना बोलतो की तुम्ही जा. तेव्हा दिगंबर बोलतो की बघ बघा हा मेसेज आलाय मला, कशाला मेसेज पाठवला तू हा. आणि तो मेसेज दिगंबर ह्या मंदारला दाखवतो आणि मंदार तो मेसेज वाचू लागतो आणि नक्कीच हे कावेरीचंच काम आहे हे मंदारच्या लक्षात येतं. त्यानंतर कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता तर याचा कॉल लागत नाही, आता काय करावं, मा आणि बाबांच्या डोळ्यासमोर मला दिगंबरला आणि मंदारला पकडायचंय, हीच वेळ आहे ती, असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलते. पुन्हा अशी संधी मिळणार नाही असं कावेरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात विद्यावहिनी तिथे येतात. विद्या लगेच बोलते की वहिनी ऑल the best बरं का तुम्हाला. तेव्हा ही कावेरी बोलते की thank you. त्यावेळेस विद्या बोलते की आता पटकन जा, मा आणि काका तुमची वाट बघत असतील गाडीत. तेव्हा कावेरी बोलते की हो. विद्या लगेच बोलते की थोडंसं सांभाळून बरं का वहिनी. त्यावेळेस ही कावेरी हो असं बोलते. त्यावेळेस कावेरी ही आपल्या मनाशी बोलते की मंदार आता तुझा खेळ संपला, आज तुझं जे काही सत्य खोटं आहे ते मी सर्वांसमोर आणणार आहे, आता तुला कुणीच वाचवू शकणार नाही, असं कावेरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे दिगंबर या मंदारला बोलतो की तुझा फोन स्विच ऑफ लागतोय, तुला मी फोनवर फोन करतोय, माझा जीव अडकलाय तुझ्यात, काय करू, असं दिगंबर या मंदारला जेव्हा बोलत असतो तेव्हा आता या मंदारला सर्व सत्य समजतं. त्यावेळेस दिगंबर आणि मंदार हे दोघे रूममध्ये बोलत असतात. त्याच वेळेस सुलक्षणा आपली ही कावेरी आणि काका हे तिथे येतात आणि तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा आता तिथे येते आणि ह्या आपल्या मंदारला बोलते की काय हे तुझे बाबा आहेत का? आणि तेव्हा आता ह्या मंदारला खूप मोठा धक्का बसतो.
कावेरी तर लगेच मंदारकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या कावेरीने जो काही निर्णय घेतलेला असतो, मंदारचा खरा चेहरा सुलक्षणासमोर आणायचा असतो. तेव्हा आता ही कावेरी ह्या मंदारला बोलते की तुम्ही ह्या माणसाला आत्ताच्या आता पोलिसांमध्ये जा, हा माणूस जो कोणी आहे ना इथे घरात, तरच आम्हाला कळेल की तुम्हाला आमच्या निशाची काळजी आहे. तेव्हा आता मंदारला काय बोलावं हे मात्र सुचत नसतं. तर मित्रांनो, दुसरीकडे आता काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.